अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं मूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशोधं निराभासं
निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं
गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मोक्षमूलं गुरुकृपा, गुरुनादि नादि चे गुरु परं दैवतं, गुरु
मंत्रमूलं गुरुवाक्ये, नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री जीविताय नमो नमः. श्री आनंदकंदाय नमो नमः. श्री परमहंसाय नमो नमः. श्री हंसरूपाय नमो नमः. श्री देवदत्ताय नमो नमः. श्री अवधूताय नमो नमः. श्री शादत्ताय नमो नमः. श्री अत्र्यानुसया माताय नमो नमः. श्री सर्व संत महंत ऋषी मुनिये नमो नमः. तुम्ही मला हंस अवतार केले, ठाव नव्हते मूळ तत्व आले. तुम्ही तो कैसे निर्माण केले, आम्हा घडविले कोण्या गुणी?
हंस विचारतात परमहंसाला, देवा म्हणले, तुम्ही आम्हाला हंस अवतार केला, मूळ तत्व कसे आले या कर्मभूमीला ते आम्हाला काय ठाव नाही म्हणले. काना सगुण वेश धारण केला या असं काची याची आम्हाला माहिती नाही, सांगा म्हणून असे विनंती.
जीविता निरानंद मूर्ती, काय बोलिले परात्पर ज्योती, निरालंब तत्वाची निवृत्ती परमहंस बोलवितो.
आता निरालंब तत्वाची निवृत्ती म्हणजे त्याचा असणार सविस्तर ज्ञान या ठिकाणी हंसाला सांगू लागले.
षडसृष्ट्या केल्या निर्माण, तेची पाची गुण जाण, चैतन्य स्वरूपा विराट भुवन रचिले गा.
चैतन्य ईश्वर पासून विराट भुवन रचलं, षडसृष्ट्या निर्माण केल्या, हे पाच तत्वांच्या उभारणीनं झालं म्हणजे.
पाच सृष्ट्या, षड सृष्ट्या.
षड म्हणजे हे सहा हेच होत, गुणच होत.
पाची तत्व परामायेचे, पाची तत्व जीवहिता पित्याचे, 10 तत्व मिळून साचे तुला हंसा घडविले.
पाच तत्व परामायचे, पाच तत्व मायतेचे, पाच तत्व पित्याचे, असे दोन मिळून तुला घडविलं म्हणजे.
निरालंब सृष्टी एक गुण, पांढरा राहतो मोचे वर्ण, तोची गुण जीव हे तातून काढून या तुला दिलाशी.
निरालंब सृष्टीचा जो एकच गुण आहे म्हणजे पांढरा सफेद राहतो म्हणजे शुभ्र, त्याच्यातला थोडा अंश काढून तुला मी या सगुण स्वरूप दिला आहे.
दुसरा गुण देवसृष्टीशे पिवळी प्रभा निजुरूपासे, तू हंस ऋषिकेशी ते मी तुझ दिले असे.
दुसरा गुण आहे ते निज सृष्टीला आहे, तिचा गुण सृष्टीचा भूमीचा पिवळा आहे म्हणजे ते तुला मी काढून दिला म्हणजे.
तिसरा गुण सृष्टी विकारे शुभ्र राहतो निरंतर, तुझी गुण मी सत्वर विस्तर रचिला.
तिसरा गुण विकार सृष्टीचा पांढरा शुभ्र गुण आहे तो कलर रंग ते तुला मी दिला म्हणजे.
चौथा गुण ब्रह्मसृष्टी आहे काळा दिसताचे पाहे, जीवहितातून हे काढून या दिले तुला.
चौथा गुण आहे ते काळ्या कलरचा आहे आणि तो गुण मी तुला ब्रह्मसृष्टीतून काढून दिला म्हणजे जीवाच्या हितासाठी.
कर्मसृष्टी गुण रज निळा रंग भरिला सहज, पाची गुणासहित तुझ पृथ्वी तत्वापासून झाली.
आणि कर्मसृष्टीचा गुण आहे तो निळा आहे, रज त्या ते बी गुण तुला दिला आणि या पाच तत्वापासून त्या पृथ्वीची सृष्टीची निर्मिती झाली.
कर्मसृष्टीचे गुण धारणे ब्रह्मसृष्टी गुण भवने, तोची गुण तुझ लागून निवडून सांगितली.
कर्मसृष्टीचे गुण धारणे, ब्रह्मसृष्टीचे गुण भार सर्व तुला निवडून सांगले म्हणजे कोण्या सृष्टीचा कोणत्या कलरचा कसला गुण कोण्या कलर रंगाचा आहे ते सांगलो म्हणजे तुला.
विकार सृष्टी गुण मेदिने देवसृष्टी गुण आवणी, निरालंब सृष्टी गुण कुंभेने याची पाची गुण पृथ्वीची.
हे गुण आहेत म्हणजे गुणमेदिनी हात आहे सगळ्या, म्हणजे गुण आहे यांच्या आहे.
प्रत्येक सृष्टीला गुण.
प्रत्येक सृष्टीला तिचा तिचा वेगळा वेगळा गुण आहे, निर्मित आहे, गुणातीत गुणात होता म्हणून तिचे नाव गुण आहे म्हणजे सृष्टीला.
पंचनावासहित पृथ्वी विराट विश्व चैतन्य पाही, येथूनची सुन पृथ्वी होई तेची राही उन्या.
हा
नादी नाद उठेले शिरसृष्टी लयाला जाईल, मागुता अवसानी होईल पृथ्वी आठवी रेवती गा.
हो, नंतर प्रळयाच्या वेळा जसे सृष्ट्या निर्माण झाल्या तसं मग सगळं म्हणजे प्रळयाच्या आणि ती सगळं काही गुण शून्य होऊन जाईल म्हणजे.
सगळं शून्य होऊन जाते. आता आपाचे सांगतो परिपूर्ण, तू एक बाळाची तदेवना, गुण आणि रंगा जाण तुझ लागून सांगतो.
सृष्टीचे पाच गुण सांगले तसे पाण्याचे पाच गुण हात म्हणले ते तुला सांगतो ऐक म्हणले.
पिता निर्धर आहे माता सतरावी जीवन कडा होय, त्याची आप मूळ बीज पाहे तेथून पाहे उगम याचा.
पाण्याचा बाप आहे निर्झरा आणि माता आहे ते सतरावी जीवन कळा आणि त्याच्यातून या पाण्याची उत्पत्ती आहे म्हणजे.
निर्धरा निरालंब सृष्टी अंबरधरा देव सृष्टी, झीरमीर विकार सृष्टी प्रभसृष्टी सतरावी जीवन या.
निर्जरा आहे ते निरालंब सृष्टीला आहे आणि झिरमीर
विकार सृष्टी.
विकार सृष्टीला आहे.
ब्रह्मसृष्टीला 27 जीवन.
आणि ब्रह्मसृष्टी या ठिकाणी 17वी ते जीवन कळा आहे.
क्रमसृष्टी त्रिगुणी संगम सगुण राहतो निर्मळ जीवनी, तोची सगुणा लागुनी तृप्त करवी तू.
आणि कर्मसृष्टी या ठिकाणी त्रिगुण आहेत, रस तम सत्व मिश्रित तिन्ही गुण आहेत आणि सगुण आहे ते शुद्ध सत्व गुण आहे म्हणजे.
आवने उदक पांढरे राहते, चंद्राची कोर वर्षे होती, एक उदक राहते धरे चित्ते खून. आवने उदक पांढरे राहते.
अवनी म्हणजे आता पृथ्वी, चंद्राच्या कोरासारखं पांढरे.
चंद्राची कोर हर्षे. दुसरा गुण जळाचा निळा रंग राहतो त्याचा, झिरमिर जळाचा गुणापाचा एक तू.
झिरमीर जळ वेगळं, अमृत जळ वेगळं. आता पाण्याचे जळाचे नाव सांगितले, जसं पाण्या वाऱ्याचे नाव आता पवन, समान, उदान, व्यान, अपान हे शरीरामध्ये राहतात.
त्याचे रंग.
तसं सृष्टीमध्ये हे 5 प्रकारचं पाणी राहते. म्हणजे एकाचा कलर पांढरा आहे, एकाचा निळा आहे, हे पाणी बी अशा प्रकाराचं आहे. म्हणजे
तिसरा गुण निळा पिवळे विकार सृष्टी फुटेला, गुणापाचा अनमोला सर्वत्र भरेले हेची.
पिवळा रंग विकार सुटला आहे. म्हणजे आपाचे गुण असे सर्वत्र भरलेले आहेत म्हणजे चारी सृष्टीमध्ये.
चौथा गुण शुभ्र राहतो उष्ण उदका बोलावितो, त्याचा वेग गुप्त राहतो गुण सांगतो ब्रह्मसृष्टीचा.
ते आता ते गुप्त राहते म्हणजे चौथा गुण पांढरा आहे, उष्ण आणि उदक दोन्ही बोलावतो म्हणजे.
पाचवा गुण जीवन तुझ होते सगुण जाण, आपतत्वाचे पूर्ण मूळ स्थान हेची किया. एक उदका एक उष्ण उदक, तिसरे जळ उदक, चौथे जळ उदक, पाचवे आवनी उदक जाणीजे असे पेया.
तर पाण्याचे वेगळे वेगळे प्रकार, एक आहे उष्ण उदक आहे, पाणीच होय ते, गरम असलं तरी उष्ण असलं तरी पाणीच होय. एक परतवीवर राहते ते पाणीच होय, परतवीच्या आतमध्ये झरा लागते ते पाणीच होय, परतवीमध्ये खारं पाणी बी आहे ते पाणीच होय.
किती नमुन्याचे पाणी.
असे कितीक नमुन्या पाण्याच्या चवी वेगळ्या, रंग वेगळे, कलर वेगळे. कोण्या कोण्या भूमीमध्ये लाल पाणी आहे, कुठं पिवळं पाणी आहे, कुठं कसं आहे, कुठं पांढरं शुभ्र पाणी आहे. पाणीच आहे, पाण्याचे गुण आहेत म्हणजे.
मूळ तत्व हेचे राहते हंसा दिले तुझ प्रती, निरेता तत्वाची पडली भ्रांती. आता काय करा?
देवा देता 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 रोजही नेमान चले.
देता देवा देता देता
देवा देता देता
देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता.
देवा देता देता देवा देता देता.
बॅग
देवा देता देता देता.
देता.
सद्गुरु महाराज की जय.
महाराज की जय. आता ते तत्वा लागून ते मी सांगतो निवडून, गुणासहितची जाण पूर्ण ज्ञान सांगतो.
आता झालं या पृथ्वी तत्वाचं सांगितलं, आप तत्वाचं सांगितलं म्हणजे पाण्याचं. आता अग्नीचं सांगतो म्हणजे.
तेजाकार जाण प्रभा सगुण छाया राहते वल्लभा, हे गुण तेज रूपाची शोभा तू हंसा गुण घेईया.
आता तेज आहे ते प्रभा आहे, प्रभा म्हणजे उजेड आहे, तेज म्हणजे उजेड आहे, प्रकाश आहे. आणि सगुण छाया आहे, जसं चंद्रप्रकाश आहे, ते शीतळ प्रकाश आहे, एक सूर्यप्रकाश आहे, उष्ण प्रकाश आहे, अग्निप्रकाश आहे, दिव्याचा प्रकाश, लाईटचा प्रकाश, प्रकाश प्रकाशामध्ये वेगळे, परंतु हे सगळे जे प्रकार असले तरी हे सगळे गुण त्या अग्नीचेच आहेत म्हणजे.
दुसरा गुण स्वरूपाकार रूप हे पिवळा रंग आढळ राहता, निजरूपी गुण दिसता अकस्मात राहतो.
आणि दुसरा गुण आहे ते पिवळासर गुण आहे, ते अग्नि स्वरूपच गुण आहे, प्रभाच आहे, ते स्वरूपाच्या ठिकाणी राहते. देवाचं स्वरूप ज्यावेळेस त्या प्रभामय दिसते तो एक प्रकाश दिसतो, अलौकिक प्रकाश, ते पिवळा प्रकाश आहे.
तिसरा गुण चक्राकार होय निळा रंग शोभितो पाहे, मंडपी गुण निराळा आहे अखंडित जीवाशी गा.
हो, तिसरा आहे ते चक्राकार आहे, निळा कलर आहे त्याचा, मंडपी प्रभा प्रकाश वेगळाच आहे. हा वेगळा वेगळा प्रकाश, वेगळी वेगळी प्रभा आहे, परत सगळे गुण अग्नीपासूनच आहे.
चौथा गुण निराकारे शुभ्र राहतो निरंतर, त्या गुणाचे मूळ मंडळ हंसा तुझा अर्पिया.
आणि चौथा गुण आहे ते शुभ्र आहे, निराकार आहे, निर्गुण आहे, त्याच गुणाचा अंश तुला मी समर्पित केलेला आहे म्हणजे.
पाचवा गुण आकाश गहन रंग राहतो मोतीवरण, ऐसे ते जो लागून झाले गुण पाची.
पाचवा गुण आहे ते आकाश गुण आहे, आकाशवर्ण आहे, मोतीवर्ण आहे, त्याचा मोत्यासारखा शुभ्र पांढरा आहे. असे हे पाच म्हणजे अग्नीचे असे पाच रंग आहेत, म्हणजे पाच तत्व अग्नीचेच आहेत रंग.
आता वायुतत्वाचे गुणे सांगता तुझ लागून, गुणासहित वर्णन तुझ प्रती सांगतो.
आता जसं हे पाच पाच सांगितले तसं वायू तत्वाचा एक गुण सांगतो म्हणजे, आणि गुणासोबत गुण पाच पाच गुण आहेत म्हणजे एका एका गुणाला. जसं वायू एक गुण आहे पण त्याच्या अंगी दुसरे पाच गुण आहेत त्याचे, ते सांगतो म्हणजे.
माता ओम धुनी सविस्तर पिता तो धुमधुमकार, त्यातून वायू सत्वर तत्व सत्वर निघाली.
माता ओम दोन्ही पिता धुंधुमकार, आणि त्या दोघातून या उत्पत्ती वाऱ्याची झाली.
कुंभक गुण मूळ स्थानकाचा, पांढरा रंग राहतो त्याचा, तोची एक गुण वायूचे अंबर सारा भरविला.
कुंभक गुण आहे वायूचा, कुंभक वार, कुंभक आपण म्हणतो जसे वाऱ्याचे नाव आता कुंभक रेचक. आपण जो योगा करता योग करता व्यवस्थित ते रेचक कुंभक आपण हवेला त्या नावे देतो आपण त्या हवेला. तो एक रंग आहे, ते एक गुण आहे, ते पांढरा शुभ्र गुण आहे म्हणजे त्याचा.
दुसरा पूर्वक गुण असे पिवळा रंग राहतो त्याशी, तोची गुण वायूसे स्वयं साचा तू.
दुसरा पहिला कुंभक झाला, दुसरा पूरक झाला गुण, कुंभक पूरक ते बी शुभ्रसाचा गुण आहे म्हणजे त्याचा बी.
तिसरा केवळ गुण कटकाचा रंग निळा जाण, हा ती वेगळा गुण हंसा केवळ एक तू.
आणि तिसरा गुण आहे ते कुंभक पूरक त्राटक कटक असे गुण वायूचे नाव आता तो गुण वेगळा आहे म्हणजे.
चौथा गुण त्राटक पाहता, त्याचा रंग शुभ्र राहता, हाची गुणाची गुप्तता नाही प्रगट त्रिलोकीय.
आणि तो त्राटक आहे पाचवा गुण. हा असे ते गुण गुप्त रूपाने आहेत. वारच होय, परंतु त्याचे नाव किती आले? कुंभक आलं, पूरक आलं, हा त्याच्यानंतर रेचक आलं, त्राटक आलं, असे त्याचे नाव आहेत.
पाचवा गुण अनुहात ये, त्याचा रंग काळा होई, त्या गुणाची सोय सोत पाहे तुझी.
आणि पाचवा आहे ते अनुहात आहे. अनुहात नावाचा जो गुण आहे वायूचा तो काळा आहे म्हणजे त्याचा.
स्पर्शे आहे सो मानुषंत अहंकार गुणाची सहित, प्रळय काळ अशी पावत तिथेची राहते येऊन या.
हो, मग प्रळय काळाच्या वेळा त्या ठिकाणी ते गुण राहतात. हे गुण त्या वायू एका तत्वामध्ये सर्व सम्मिलित होतात आणि सृष्टी कार्यासाठी एवढे गुण त्याच्यातून प्रसरण पावतात. म्हणजे हवेचेच हे गुण आहेत, तर त्याला आपण नाव दिले. ज्यावेळेला आपण घेतो कुंभक होतो, पूरक होतो, रेचक होतो, त्राटक होतो असं नाव. पुन्हा शरीराच्या ठिकाणी इडा पिंगळा, पुन्हा श्वास श्वास त्याचे बी नाव आहे.
उदान, समान, व्यान, अपान हे बी तसे नाव राहतात. तसे वाराच आहे, ते हवाच आहे, परंतु त्याचे नाव अलग अलग.
आता आकाश तत्वा लागून ये मी तुझ सांगतो निवडून, गुणासहित ओळखणे धनी धरी मनी खुनही.
आता आकाश तत्व झाले, आता हे चार तत्वाचं सांगलं. आकाश तत्वाचे सांगतो म्हणजे पाच गुण हाता आकाश तत्वाचे, ते बी ध्यानी म्हणे धर बाबा मी सांगतो तुला म्हणजे.
मंदार आकाश पांढरा राहतो, ज्या प्रारंग दिसतो, मानदार गुण वर्ततो, तवरीत तुझला सांगितली.
मंदार आकाश एक आहे, जाफरा रंग आहे त्याचा गुण, आणि ते मंदार आकाश त्याला म्हणावं आकाश, मंदार आकाश. हे असे पाच गुणानं ते बी विभागलेलं आहे, त्याचे गुण पाच आहेत.
एरवी आकाश निरंतर अवकाश निर्गुण सत्वर, रंगासहित निरंतर पाये सत्वर हंसारी.
एरी आकाश आहे ते निरंतर आहे, अवकाश हा आकाश एक आहे. असे ते आकाश, अवकाश, आकाश, मंदार आकाश असे त्या आकाशाचे नाव आणि त्याचे त्याचे रंग गुण वेगळे.
तिसरा गुण आकाशे पिवळा रंग प्रेम भरित, गगना मंडळी गुणवंत प्रभा शोभिते तयाची.
आणि तिसरा गुण आहे तो आकाश, पिवळा गुण आहे त्याचा, प्रेमभरीत आहे आणि त्याला गगनाला शोभा येते, पिवळा दिसतो रंग.
पाचवा गुण धैर्य आकाश आहे, तयाचा रंग काळा आहे. हे आकाशाचे गुण होय झाले पाहे आकाशाची.
पाचवा आहे ते धैर्य आकाश आहे, त्याचा रंग काळा आहे म्हणजे असे हे पाच आकाश झाले बाबा म्हणजे.
धैर्य आकाश नांदे आकाशे अवकाशे रवी आकाशे, पाचवे मांदार आकाश आकाशाचे गुण जाण पहा.
धैर्य आकाश, नांदे आकाश, हिरवे आकाश आणि मांदार आकाश असे पाच गुण आकाशाचे आहेत.
आकरे अवसानी होईल मग आकाश येथे येऊन राहील, तत्वाचे मूळ खोल झाले निरसन तत्वाचे.
हो, आखरी अवसान होईल, ज्याला प्रलय होईल त्याला हे सर्व गुण आकाशामध्ये तत्वारूपात राहते म्हणले. ते आकाशाचं वर्णन अशा पद्धतीने झालं.
जीविता गुरु चालिला दाविला जीविता तत्का तत्वाची कळा, हंसा प्रेम जिमाळा करुणी गोळा निज तत्वाचा.
आता या जीवहितासाठी गुरु चालला, अवतार घेऊन निघाला. कशासाठी? हा सगुण मायेचा वेश धारण करून जीवाच्या हितासाठी सगुण स्वरूप धारण करून जीवाच्या हितासाठी हा निघाला म्हणजे अवतार.
हंस भुसे निजरूपासे कोण तत्व कामे देहासे, हे तुम्ही सांगावे आमासे ऋषिकेशे माये बापा.
या कामे देहाला कोणतं तत्व आहे हे कृपा करून सांगा देवा म्हणजे मला.
परमहंसाने सांगितले हंसा लागून तत्व सांगितले आम्हा लागून, निजरूपाची करुणी दिल्या वाटून ज्याची त्याला.
हो, आता हे परमहंसाने सर्व तत्व म्हणजे आम्हाला आणि निजरूपाची करणे आहे म्हणजे ज्याचे काम आहे, कर्तव्य आहे त्यांचे, हे ज्याचे त्याला हे काम वाटून दिले म्हणजे.
चैतन्या तत्वा सगुण पाहे, निर्गुण दृष्टीने रूप पाहे, पंचगुणासहित ही अटळ मंडळे राहतो.
पंचगुणासहित मंडळामध्ये अटळ हे गुण राहतात. एका एका तत्वाचे 5-5 गुण, 5 5 25 झाले. मग आता हे चैतन्य तत्व सगुण आहे आणि बाकी मग निरालंब तत्वाच्या ठिकाणी निर्गुण आहे त्या ठिकाणी. मग हे 5 तत्वाचे 5-5 झाले तर 25 गुण झाले म्हणजे.
विश्वरूपाच्या तत्वाला निवडून सांगितले तुला, गुणासहित रंगला तवरीत मी सांगतो.
आणि आता विश्वरूपाचं तत्व तुला सांगलो म्हणजे गुणासहित रंगला. विश्वरूप म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड आणि ब्रह्मांडामध्ये विद्यमान असणारे 5 तत्वमुखी आणि त्याच्यापासून उपपाच निर्माण झाले 5 तत्व, 5 5 25.
सगुण स्थूल तत्व गुणासे चौकानी दशा देयासी, व्यापक राहती सर्व भूतेशी कर्म राहटी लागली त्याला.
कर्मराठी त्याच्या मागे लागली. सगुण आणि स्थूल देह या ठिकाणी आपला स्थूल देह आहे आणि सगुण तत्व त्याला लागले आणि मग यानं तो त्याच्या मागे कर्मराठी करू लागला.
आकाशाचा गुण जैसे कैसे जे जीवहिता सांगा मला गुणी, समदृष्टी दावणी करा पूर्ण अनुभव.
आकाशाचा कसा गुण आहे हे प्रत्यक्ष आमच्या दृष्टीला समदृष्टीला आणून द्या, समजून असं सांगा, असं त्या ठिकाणी देवाला विचारलं.
वायू तत्वाचे गुणासे परमहंसा सांगावे अमासे, रंगाने रूपासे दावा मजसे गुरुराया.
वायू तत्व आहे त्याला रंग रूप काय वायू तत्वाचं ते कृपा करून सांगा देवा म्हणून.
ते जापा लागून पृथ्वी संगावे निवडून, पंचगुणासहित जाणावे पंचगुणी रंगासहित वदावी.
त्याच प्रकारचा आप तेज आणि आकाश वायू हे सगळं पाचही गुणाचे काय गुण आहेत ते सांगा म्हणजे.
जीवहित बोलिले वचन जीवहिता तत्वाचे प्रज्ञान, गुरुस्वामी निजानंद पूर्ण बोलिले वचन परमहंसाशी.
जो जीवहित म्हणजे देव आहे, जीवाच्या हिताच खरोखरच त्या जीवाचे हित आहे त्याला, म्हणून त्याला जीवहित संबोधलेला आहे. म्हणून देवाला म्हणजे वा देवा हे सगळं सविस्तर सांगा म्हणजे ज्ञान.
सगुण विराटा लागून विश्व चैतन्याची जाण, आमुच्या तत्वा लागून ठाऊक पूर्ण करावी.
सगुण विराट जे काही ब्रह्मांड आहे सगुण स्वरूपामध्ये आहे, हा त्याला विराट आहे, सगुण स्वरूप, हे सगुण स्वरूप आहे म्हणजे.
माझ्या जीवहितातून तत्वा दिले तुझ काढून, विधेयी तत्वाची मांडणी मजपासून झाली अशी.
आणि माझ्याच तत्वातून हे निज हे तत्व तुला काढून दिले पाच हे सर हे जे दिले ते गुण. आता हे गुण कुठले राहतील? माझं देव तत्वाचा धनीच नसेल, सगळ्याचा मायबाप तेच आहे. म्हणून म्हणजे ते माझ्या तत्वापासून तुला काढून दिले बाप्पा म्हणजे.
एक बीज होता अनेक पल्लव फुटले तत्वता, पुन्हा मागुता बीजची येता कोट्यावधी बीज वृक्षे झाली अशी.
एकाच बीज आपण परत टाकला, एक बी बी टाकले परत त्याला अंकुर फुटते. अंकुर फुटल्यावर त्याचा वृक्ष होते किंवा त्याचा वृक्ष झाल्याच्या नंतर जसं एखाद्या आपण एक दाणा टाकला ते एक त्याचं दाट तयार होते, अंकुर तयार होते. मग त्या दाटाला कणसाला कितीतरी दाणे तयार होतात दुसरे. अशीच आहे म्हणजे उत्पत्ती.
तैसे मी तत्व जाण पाची दिले निदान, त्यापासून 25 गुण तत्व जाण अनेक झाली.
तसं मी एक बीज आहो म्हणजे दत्त महाराज म्हणतात की तसं मी बीज आहो, बीजासारखा आहो आणि मी एक बी दिलेला आहे म्हणजे, आणि त्याला अंकुर झाले, संपसृष्टी झाली. एकापासून दाण्यापासून किती दाणे होतात, तसं झालं म्हणजे हे सर्व काही तसं झालं बाबा म्हणजे.
निरालंब सृष्टी तत्व आहे, याचे गुण तूप आहे, चारी सृष्टी विसरले आहे, ठावन आहे मूल्य तत्वाचा.
निरालंब सृष्टी हे गुण आहे, चारही सृष्टीच्या ठिकाणी हे गुण आहे म्हणजे. आता तू हे ठाव पाय म्हणजे त्याचा सर्व अभ्यास पाय म्हणजे.
दिवे सृष्टी लागून पाची तत्व गुण जाण, हास्यक त्राटक कटक घन पूर्वक कुंभक पाची.
आणि दिव्य सृष्टीला बी पाच गुण आहेत, अर्टक, कटक, हाटक, कुंभक आणि पूरक हे पाच तत्व आहेत म्हणजे काय.
कुंभक त्राटक. विकार सृष्टी तत्व आहे, समान उदान अपान ही ध्यान प्राण पाहे आहे विकार सृष्टी.
विकार सृष्टीच्या ठिकाणी पाच वायू तत्व आहेत, समान अपान उदान समान व्यान हे पाच तत्व आहेत त्या ठिकाणी.
ब्रह्मसृष्टी नेत्रा कुर्म कुरुकर देवदत्त प्रेम, धनंजयो निदान तत्व पूर्ण विराटाची.
ब्रह्मसृष्टीच्या ठिकाणी देवदत्त, धनंजय, कुरकल, उदान हे ब्रह्मसृष्टीच्या ठिकाणी हे वायूचे लक्षण आहेत. कुरकल वायू, उदान वायू जे आपण वारं म्हणतो ते वायूच आहे ते.
पृथ्वी आप तेज वायू आकाश सनिज कर्मसृष्टीचे तत्व सहज गुणासहित आशे हेची.
मग पृथ्वीच्या ठिकाणी कसं आहे तर म्हणजे गुणातीत आहे पृथ्वी, समान अपान उदान समान हे सर्व काही पृथ्वीच्या ठिकाणी हे गुण आहेत म्हणजे जसं तेच वायू आपल्या पिंडामध्ये बी आहेत.
चौसृष्टीच्या तत्वा लागून ब्रह्मांड गोळकी सांगितले निवडून, हंसान येदू लागून निवडून ए सांगितली.
हो, चार सृष्टीचे तत्व तुला मी वेगळाने करून निवडून सांगितले म्हणजे.
येदू लागून, येदू लागून, येदू महाराजाला सांगितलं यदुराजाला.
चौसृष्टीच्या चित्वा लागून ब्रह्मांड गोळकी सांगितले निवडून, हंसानं लागून निवडून सांगितले. हंसाने परमहंसा लागून मूळ तत्व घेतले पुसून, स्वयंज्योत काढून जीव जावया पाठविली.
हंसाने परमहंसाला विचारले ज्ञान आणि मग हंसाने पुन्हा मग आपल्या भक्ताला सांगितलं हे ज्ञान.
हा परमहंस सिद्धांत आहे प्रसोद, प्रज्ञानाचा करा महाबोध, सोत स्वयंज्योत सिद्ध.
हा हा परसिद्धांत आहे, परात्पर स्वतः सिद्ध स्वयंज्योत असं हे परनामाचा ग्रंथ आहे.
इतुके गुहे ज्ञान काढिले जीवा कारण, एकलाची जीव गेला जाण, मागुता तत्व धाडिले मी.
एवढं जे ज्ञान काढलं ते एका जीवासाठी काढलं, जीव गेला, जीव गेल्याच्या नंतर मागून मी हे ज्ञान जीवासाठी पाठवलं बापा म्हणे.
एका जीवासाठी तुला सगुण केले चौसृष्टी, तुझाही हंसा कर्मसृष्टी प्रज्ञान दृष्टी तुला दिली.
आणि एका जीवाच्या उद्धारासाठी तुला मी सगुण वेश देऊन सृष्टीला पाठवलं म्हणजे तुला सगुण वेश दिला, मग तू जाय म्हणजे सृष्टीच्या ठिकाणी आणि जीवाला हे ज्ञान प्राप्त करून दे असं सद्गुरू सांगू लागले.
माझा जीव देटीचा सुटला, तोची माया स्वाधीन झाला, जिकडे मायेने वास केला तिकडे गेला जीवची.
आणि माझ्या देठाचा तुटला म्हणजे तो जीव सुटला आणि ते मायाच्या स्वाधीन झाला, जिकडे मायेचा वास तिकडे जीव झाला म्हणजे.
मेला होता जीव परामायन, म्हणून उत्पन्न केले तुझ कारण, जीव तारावया जाण धाडविले करता योगी.
परामायन नेला होता म्हणजे मग आता हा जीव नेला कर्मसृष्टीला गुंतला म्हणून जीवाला तारण्यासाठी तुला धाडलं म्हणजे लोक.
सर्व वेदशास्त्राचे मूळ बीज हे प्रमाण सिद्धांत सत्वराज, श्रोता वक्ता महाराज परमपवित्र सिद्धांत ग्रंथ.
सर्व शास्त्राचं मूळ बीज असणारा हा श्रोता वक्ता या ठिकाणी सद्गुरू महाराज आहेत. असं हे परमशास्त्राचं मूळ बीज आहे म्हणजे सिद्धांत परमहंस सिद्धांत.
आदिगण म्हणे जीवहिताचे ते करते नाही मानवाचे, स्वतः बोलितो स्वयं सिद्ध वाच त्रिवाचे झाले तृप्ती ज्ञानी प्रज्ञानी.
त्या अधिगणात सांगू लागले वा या ठिकाणी कोण्या मनुष्यानं किंवा मानवानं केलेलं नाही, हा प्रत्यक्ष स्वतः आपल्या वाणीतून अवधूत या ठिकाणी या ज्ञान सांगत आहे आणि ते आदिगणाने या ठिकाणी लिहिलेलं आहे.
हंस परमहंस सद्गुरु जीवावरी बहु केले उपकारू, कैसे फेडू सांगा मी पामरू मोक्षदाता दयाळू.
हो, हंस आणि परमहंस या दोघांचा संवाद आहे. तर या दोघांच्या संवादातून जे ज्ञान आपल्या जीवाला त्याचा उपकार आहे म्हणजे फार जीवावर उपकार केला, कोण्या दारी कसं फेडावं म्हणजे उपकार.
तुम्हीच जीवा पाठविले चौखानीत बुडाले, काढण्या कुणासन सामर्थ्य मिळे सर्व स्वार्थी असती गा.
हा, तुम्ही सर्व काय उत्पन्न केल्या, सृष्टी उत्पन्न तुम्हीच केल्या, जीवाला सगळं काय केल्या. आता या जीवाला या ठिकाणी 84च्या बंधनात टाकलं, आता काढण्याचं सामर्थ्य कोणात आहे म्हणजे?
तुम्हीच जीवाचे धनी आम्हा सोडवा मोक्षधामी, तुम्हा विना नाथ आम्ही अवनी करुणामुचे एकावी.
तुम्ही तुमच्या वाचून आम्ही या ठिकाणी परदेशी आहोत म्हणले या कर्मभूमीला. आता तुम्हीच मोक्ष धन्या, म्हणून तुम्ही आम्हाला या ठिकाणून सोडवा देवा म्हणले.
इति श्री 12वा अध्याय संपूर्ण. वस्तू सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदा मेळा प्रेमे नाचती.
मिते जो जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद
सर्वाचे सार आकार निराकार परावून पर माया चैतन्य रचला संसार पिंडे ब्रह्मांड अवघा विलाकार.
देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्विता ब्रह्मा
माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे
मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ.
आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु
महाराज की जय.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु. श्री गुरुदेव सद्गुरु
महाराज की जय.
अत्रि अनुसया
माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा.